कारण अनेक प्रकारचे सण उत्सव आपण साजरा करतोय आणि माझे तरुण मित्र मंडळ मोठ्या हिमतीनं आणि कष्टानं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतात. प्रथमतः मी पूर्ण मंडळीचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आम्हाला सेवेची संधी दिली आणि या ठिकाणी खास करून एक पोवाडा गाण्याचा मी प्रयत्न करत आहोत. या अगोदर मी जास्त काही पोवाडे गावले नाहीत. आमचे दादा विशाल पाटील वाकडे यांना माहिती आहे, मी एक अभिनय कॉमेडीचं काम जास्त करतो. पोवाड्याकडे, शाहिरी माध्यमाकडे गेल्या दोन वर्षापासून वळत आहे. म्हणून काही हुकलं चुकलं माझ्या पोवाड्याकडून तर मला क्षमस्व असू द्या. सादर करत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. पण त्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज कुणाला म्हणायचंय, काय त्या छत्रपती शिवाजी महाराजांची व्याख्या आणि का म्हणावं त्यांना छत्रपती शिवाजी महाराज? पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. आठ तासावर पुण्याहून दिल्लीला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. त्या शिवरायांचे आपण मावळे आहोत. अरे आठवा तो पूर्वीचा महाराष्ट्र कसा होता. पाच सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होती. मंदिराच्या मंदिर लुटली जात होती. आया बहिणींची आबरू खुले आम लुटल्या जात होती. अरे लुटला जाईल म्हणून पोटची पोरं सोडा, पण धान्याच्या बियांना आणि गवत्याच्या पात्यांना उगवायची भीती वाटायची. संताची कवणे आणि वासुदेवाची भोपाळी कानावर ऐकू येत नव्हती. घोड्याच्या टापाचा आवाज ऐकताच भोळी भाबडी जनता घाबरून जायची आणि घरात बसायची. अशा वेळी मासाहेब जिजाऊच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आलं आणि मग गोरगरीब जनता म्हणायला लागली की किसी के पेट में से पाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था. किसी के पेट में से पाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, लेकिन मेरी जिजाऊ ऐसी मां थी यारो जिनके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. तर ऐकूया शिवरायांच्या छाव्याची कथा, अर्थात छत्रपती संभाजी राजांचा छोटासा पोवाडा.
ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे. करुण प्रारंभे, करुण प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्यातान,
डफावर थाप तुंतुन्यातान,
डफावर थाप तुंतुन्यातान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभूराजाचा गातो गुणगान जी,
शंभूराजाचा गातो गुणगान जी जी, शंभूराजाचा गातो गुणगान जी जी जी.
आकाशात वीज कडकडे, आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे, सिंहासनी तडे, सिंहासनी तडे, पाहून मुघलाच्या अन्यायाला,
पाहून मुघलाच्या अन्यायाला, पाहून मुघलाच्या अन्यायाला.
पापाचा साठा अति झाला, शंभू करे
शंभू करे कैलासाला, शंभू करे विचार कैलासाला.
छत्रपती संभाजीराजे कसे होते, कसे म्हणाल? भरदार छातीचा गडी, भरदार छातीचा गडी, बारा हात उडी मारतो खडी, मारतो खडी, सिंहाचा जबडा धरून पाडी,
सिंहाचा जबडा धरून पाडी, सिंहाचा जबडा धरून पाडी.
तटातट दोर खंड तोडी,
भल्या भल्याची खोड मोडी, भल्या भल्याची खोड मोडी, भल्या भल्याची खोड मोडी.
माझ्या शंभू राजांचं कर्तृत्व असं होतं महाराज, औरंगजेबाच्या हलहल करून सोडलं औरंगजेबाला. म्हणून काय सांगितलं? औरंगजेब कापे थरथरा, औरंगजेब कापे थरथरा, मंगुनी तुरा, ठेका तुके त्याच्या छातडाचा, करून विचार शंभूचा पवाडा गातो मर्दाचा. छत्रपती संभाजी राजांचा शेवटचा इतिहास आपल्या पुढे सादर करीत आहोत. तळ कोकणात मुक्कामाला असताना शांत झोप लागली होती माझ्या राजाची, पण बाहेरून आवाज आला. कालवा कालव झाली. एकच आवाज होता. कुठला आवाज? तीन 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 सिरके सिरके. घात झाला हो, घात झाला. फितुरी नडली. रक्ताचं नातं रक्ताला खल्लास करायला तयार झालं होतं. गणोजी शिर्के संभाजी राजांचे मेवणे फितूर झाले आणि माझ्या संभाजी राजे कैद झाले. पकडलं का चांडलं माझ्या राजाला आणि कुठं आणलं? कुठं कुठं? बत्तीसी राळा बांगली मार्गे आणलं मिरजेला रायाला. आलमगीराला कळता वार्ता, आलमगीराला कळता वार्ता म्हणे बिस्मिल्ला. आणि या मार्गाने तळ उठवला आणि या बहादूरगडच्या किल्ल्यात आणलं. कुत्र माग लागल्यासारखं पळत होता मकरब खान माझ्या राजाला घेऊन, कारण त्यांना माहित होत जर संभाजी राजांना आपण पकडलं, हे जर का मराठ्यांना कळालं, हे आपल्याला वाटेत कुठं कापतील सांगता येत नाही. रातोरात तळ उठवला आणि बहादूरगडच्या किल्ल्यात आणलं आणि माझ्या शंभू राजाला औरंगजेबा समोर उभं केलं. मग औरंगजेब म्हणत आहे, जाऊ शंभूराजे, क्या हालत आहे? अरे ठाय, तुकडा टाकला की तुकड्याभोवती गोंडा घोळणारी अवलाद माझी. या भगव्या झेंड्याचा शिपाई आहे मी, जरा मोकळं कर मग बघतो तुझ्याकडं. मस्तक भडकलं औरंगजेबाचं. अरे हा माझ्या दरबारात येऊन मला हुकूम करतोय. तळपायाची आग मस्तकात गेली. औरंगजेब म्हणत आहे, ए गंदी जबान काट डालो. पहिली शिक्षा. परत दुसरा दिवस उजाडला. परत औरंगजेब म्हणत आहेत, क्या शंभूराजे आप इस्लाम हो गए? अरे नाही. राजांचे डोळे मोठे झाले होते आणि स्पष्ट डाकार देत होते. परत औरंगजेबाला राग आला. औरंगजेब म्हणतो, या डोळ्यात तापलेल्या सळ्या घाला, डागण्या घाला.
तिसरा दिवस उजाडला. परत औरंगजेब म्हणत आहे, जाओ शंभूराजे, अब क्या हालत है? अरे नाही, माझ्या राजाची रग तशी ना तशीच होती. संभाजी राजे शेवटच्या श्वासापर्यंत औरंगजेबासमोर झुकला नाही. औरंगजेबाला परत राग आला. परत औरंगजेब म्हणत आहे, याच्या अंगाची चामडी चामडी काढा, तुकडे तुकडे करा आणि त्या कोल्ह्या कुत्र्याला खायला घाला. माझ्या संभाजी राजांच्या अंगाची चामडी चामडी काढली, तुकडे तुकडे केले आणि त्या भीमा आणि इंद्रायणी नदीच्या तीराला नेऊन टाकलं. माझ्या राजाला उगवलेला सूर्य मावळतीला कललेला होता, रडण्यासाठी कोणी नव्हतं. त्या भीमा आणि इंद्रायणीनं टाहो फोडला, टाहो फोडला. गळ्यात गळा घालूनिया रडती इंद्रायणी भीमेला, धर्मासाठी अर्पिला प्राण शंभू ही चालला. हो हो शंभू ही चालला, हो शंभू ही चालला. रडण्यासाठी रडण्यासाठी नव्हतं कोणी, प्राणही अर्पिला, धर्मासाठी अर्पिला प्राण शंभूही चालला. हो शंभूही चालला, हो शंभूही चालला. म्हणून लिखा योगी शाहीर, देश धर्म पर मिटने वाला ओ शेर शिवा का छावा था. देश धर्म पर मिटने वाला ओ शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. ब्रह्मानंद बोर्डे शाहीर. ब्रह्मानंद बोर्डे शाहीर बोरगिरीकर, गुरु माझे थोर, गुरु माझे थोर सूर्य जाधव.
देणार, सुरेचा ठेवून ज्ञान देणार, सुरेचा ठेवून ज्ञान देणार. पिताजीचा आशीर्वाद असणार म्हणून पवड्याला रंग भरणार, म्हणून पवड्याला रंग भरणार. आणि स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, झाले तयार, हर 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 केली गर्जना, झाले अमर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.